Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ भीमनगर येथे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले.
भीमरावदादांच्या नेतृत्वाखाली भीमनगर येथे प्रचार संपन्न झाला आणि त्या प्रचारामध्ये दिसून आलं की माता माऊली आणि सर्व दलित बांधवांचं उत्कृष्टपणे राजे समरजित घाटगे साहेबांना पाठिंबा त्या ठिकाणी आम्हाला भेटला.
यावेळी भीमनगर येथे आम्हाला उदंड प्रतिसाद मिळाला आणि राजेंना निवडून देत आम्ही आता बदल करणार अशा भावना आमच्याजवळ नागरिकांनी व्यक्त केल्या, असे सांगत राजे समर्थक भीमराव कोमारे यांनी यंदा गुलाल आमचाच असा ठाम विश्वास जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केला.
आज जाणून बुजून समाजामध्ये जे दोष राजेसाहेबांच्याबद्दल पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, शिकलेल्या सर्व सुशिक्षित तरुणांच्यात, आंबेडकरी चळवळी तरुणांच्यात राजेबद्दल एक प्रेम, आदर, निष्ठा आहे आणि येत्या 20 तारखेला तुतारी या बटनसमोर दाबून राजेंना विजय करण्याचे आंबेडकरी तरुण हे निश्चय केलेले आहेत. अफवावर बळी पडू नका आणि समर्थ साथ आंबेडकरी जनता राजेंच्या पाठीशी राहील.
भीमराव कोमारे आमचे सहकारी आहेत. ते कुठल्याही गोष्टीत कुठलीही अडचण येऊ दे, 5 रुपयाची अडचण तरी आम्हाला सहकार्य करतात ते. त्यासाठी काय, आम्ही समरसिंग घाटगे साहेबांच्या बद्दल आम्ही ते ऋणीच आहे, कारण भीमा कोमारे त्यांच्यापर्यंत आमचे सगळे कामं पोचवतात, सगळं पूर्ण करतात कामं.
नेते राजे समरजित घाटगे साहेब यांचा गणेश शहरामध्ये एक प्रकारे अतिउत्तम प्रकारे एक प्रचार त्यांचा चालू आहे. विरोधकांचा एकच फंडा आहे की प्रत्येक मंडळ असू देत, प्रत्येक मंडळ युवक असू देत, त्यांना कुठं आमिष दाखवून लाख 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 2 लाख रुपयाचं आमिष दाखवून त्यांना विकत घ्यायचं आणि की त्यांना सांगायचं की आमच्या पक्षाला पाठिंबा, आणि हे म्हणजे हे कृत्य खरोखर चांगलं नाही. आणि जे आमच्या काल म्हणजे मेटाच्या मार्गात जे घडलं की मंडळाला पैसे द्यायचं आणि त्यांना विकत घ्यायचं आणि त्यांना उभा करायचं, त्यांना बाईट द्यायची की आमचा पाठिंबा हसन मुश्रीफ साहेबांना, की आज गडहिंग्लज शहरात विकास कामे जे केले ते मुश्रीफ साहेबांनी केले असं सांगायला लावायचं, हे खरोखर एक निंदनीय गोष्ट आहे आपल्या गडहिंग्लज शहरासाठी. आणि आज हे काळभरच्या पंढरीत किती बी असू देत, आज किती पैशाचं असू देत किंवा कुठल्याही आमिष असू देत, या गडहिंग्लज शहरवासीय कधीही त्या आमिषाला बळी पडणार नाहीत. आणि हा 23 तारखेला राजेंचा गुलाल हा निश्चित आहे.
आज भीमनगरमध्ये आपला प्रचार झाला राजे समरजित घाटगेंचा. काय प्रचारामध्ये एवढा प्रतिसाद मिळाला लोकांचा की आज सगळी म्हणाली की शाहू महाराजांचे आमच्यावर उपकार भरपूर आहेत, शाहू महाराजांचे उपकार हे फेडायची वेळ आली आहे. राजे समरजित घाटगेंना 2 नंबरवरती मतदान बटन दाबून आम्ही बहुमतानं विजय करणार. कारण शाहू घराण्यामध्ये शाहू महाराजांना एवढं बाबासाहेब आंबेडकरला मदत केलं आणि शाहू महाराजांमुळे आता आम्ही जातीभेद सगळं विसरून गेलो काय आणि आम्हाला मान सन्मान मिळाला. बाबासाहेबाला एवढं मोठं केलं की त्यांनी असं म्हटलं की तू बाबासाहेब दलितांचा कैवारी आहेस काय आणि तू देशाचा नेता आहेस काय, म्हणून आम्हाला मान सन्मान आहे. आमच्या समाजामध्ये एवढं प्रतिसाद मिळाला की राजे समरजित घाटगेंना आम्ही निवडून दिल्याशिवाय राहायचं नाही भीमा, आणि आमच्यावर भरपूर उपकार आहेत त्यांचे. आणि समरजित घाटगेला आम्ही निवडून देऊया आणि तुतारी चिन्हावर 2 नंबर बटनावर आम्ही बटन दाबणार आणि आमच्या भीमनगरमध्ये भरपूर लीड देणार. जे व्यक्ती बोलतात की भीमनगरमध्ये लीड आहे, ती लीड ती बोलतात की त्यांनी 15 वर्ष नगरसेवक होते, पण त्यांना आरक्षण देणारा शाहू महाराज होता. ती पांढरा शर्ट आणि काळा गॉगल घालून फिरतात, त्यांना मान सन्मान जे समाजात मिळतोय हे फक्त शाहू महाराज देणारे मान सन्मान आहेत. मग ते विसरले आहेत, पण त्यांना येत्या या काळामध्ये 20 तारखेला त्यांना आठवण करून देऊया आणि 23 तारखेला गुलाल हे 100% आमचाच आहे आणि भीमनगरमध्ये बहुमत दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे अशी माझी आई बहिणी आणि तरुण पिढी म्हटल्यात.
गडहिंग्लज शहराच्या सर्व विरोधकांना पण या जनगर्जनाच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की गडहिंग्लज शहरामध्ये धुळा कुणाचा बी असू दे, गुलाल फक्त हा आमचाच असणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
लावा राजे समरजित, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुतारी चिन्ह
लक्षात ठेवा. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.